Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये व्यापार्‍यावर हल्ला करून लुटले, मोठी रोकड पळवली. नगरमध्ये बायपास रोडवर एका व्यापार्‍यावर हल्ला करून लुटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. व्यापार्यावर तलवार, कोयत्याने वार करण्यात आले असून व्यापारी गंभीर जखमी आहेत. त्यांना उपचारार्थ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असल्याची माहिती समोर आली आहे. आज शनिवारी सकाळी 11च्या सुमारास आडते व कांदा व्यापारी समीर सय्यद हे नेप्ती मार्केटकडे येत होते. बायपास रोडवर काही तरुणांनी त्यांना तलवार आणि कोयत्याचा धाक दाखवून वार करून हल्ला चढवला व ताब्यातील मोठी रक्कम पळवली असल्याची माहिती समोर आली. व्यापारी सय्यद यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेने अहमदनगरमध्ये एकच खळबळ उडाली असून सदरच्या घटनेनंतर कांदा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. बाजार समितीच्या आवारात पोलीस चौकी सुरू करण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.